जालन्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ, उपचार घेत असलेल्या रुग्णाला जिल्हा रुग्णालयात घुसून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर. पोलिसांनी न्याय द्यावा, पीडित दाम्पत्याची मागणी. जालना शहरात वाढती गुन्हेगारी पोलीस रोखणार का? घटनेने जालना शहरात एकच खळबळ. पीडित मुंगसे कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णाला रुग्णालयात घुसून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कृष्णा कचरू मुंगसे, वय पन्नास वर्षे, राहणार मस्तगड, जालना असं मारहाण झालेल्या रुग्णाचं नाव आहे. एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास नळाला पाणी आले असताना कृष्णा कचरू मुंगसे यांच्या शेजारी राहणारे शुभम संतोष चत्रे, जमुनाबाई संतोष चत्रे, संतोष चत्रे, अश्विनी चत्रे यांनी मागील भांडणाच्या कार्यावरून गल्लीत येऊन कृष्णा मुंगसे व त्यांची पत्नी मनीषा मुंगसे यांना शिवीगाळ केली. यावेळी कृष्णा मुंगसे शिवीगाळ का करत आहेत असे विचारण्यासाठी चत्रे कुटुंबाकडे गेले असते, तू तुझ्या गच्चीवर दरवाजा का टाकत आहे असे बोलून शिवीगाळ करून शुभम चत्रे यांनी त्यांच्या हातातील भांडं कृष्णा यांच्या डोक्यात मारले, तसंच त्याच्या हातात हातात पण जखमा केल्या. यावेळी कृष्णा यांचा मुलगा पियुष हा भांडण सोडवण्यासाठी आला असता त्याच्या बोटावर चिनीमातीचे भांडे फोडून त्याच्या बोटाला दुखापत केली. तसेच याविषयी पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर जीवे मारून टाकू अशी धमकी सुद्धा चत्रे यांनी कृष्णा यांनी दिली. जखमी झालेला कृष्णा यांना त्यांचा मुलगा पोलीस ठाणे कदीम जालना येथे घेऊन आला. यावेळी पोलिसांनी कृष्णा यास उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले. कृष्णा कचरू मुंगसे यांच्या फिर्यादीवरून दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान कृष्णा यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांना मध्यरात्री जिल्हा सामान्य रुग्णालयात चत्रे कुटुंबियांमध्ये पुन्हा बेदम मारहाण केल्याचे मुंगसे यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्या एका हातात एक दात पडला. या घटनेनंतर संपूर्ण जिल्हा रुग्णालय येथे रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून न्याय मिळवण्याची मागणी पीडित मुंगसे कुटुंबियांनी केली. दरम्यान या घटनेमुळे जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे.